मनसे लोकसभा निवडणूक लढवणार नाही अशी सूत्रांची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्व जागांसाठी काल आक्रमक भूमिका घेतल्यानं मनसे लोकसभेची बॅकआउट करण्याच्या मानसिकतेत आहे असं समजतंय. मनसेच्या 2 जणांची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता आहे आणि याबाबतचा निर्णय लोकसभा निवडणुकीनंतर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडे. कपिल, महायुतीत नेमकं काय घडतंय? कालपर्यंत कळत होतं मनसेला दक्षिण मुंबईची जागा दिली जाईल, आता एकही जागा मिळणार नाही असं कळतंय. नेमकं महायुतीत चाललंय तरी काय?
नक्कीच महत्त्वाची बातमी झी मीडियाच्या हाती आलेली आहे. खरं तरी सूत्रांची माहिती आहे की मनसे लोकसभेत उतरणार नाहीये, त्या बदल्यात मनसेला 2 विधान परिषद मिळतील अशी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. एकंदरीत आपण पाहिलेलं होतं काही दिवसापूर्वी राज ठाकरे हे अमित शहांना भेटले होते.
हो.
त्यानंतर राज ठाकरेंची बैठक ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांबरोबर झाली होती आणि त्यानंतर असं वाटत होतं का राज ठाकरे आता लोकसभेत उतरतील आणि कदाचित दक्षिण मुंबई किंवा शिर्डी ही सीट्स मागतील, परंतु आता समोर येत आहे का मनसे लोकसभेत उतरणार नाहीयेत, तर मनसे हा ह्या युतीला पाठिंबा देणार आहेत, युतीचा एक ते भाग असणार आहेत, लोकसभेला युतीतून त्यांना मदत करणार आहेत, परंतु त्यांना विधान परिषद मिळणार आहे, 2 विधान परिषद मिळू शकते अशी सूत्रांची महत्त्वाची माहिती समोर येत आहे.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म.
एकंदरीतच मनसे आता लोकसभेतून बाहेर जातील आणि विधानसभा त्यांना मिळाले असतील तरी पण मनसे हा युतीचा भाग असणार आहे. अनेक सभा राज ठाकरे घेणार आहेत युतीसाठी आणि एक स्टार प्रचारक म्हणून राज ठाकरे युतीसाठी समोर येऊ शकतात आणि युतीचा भाग म्हणूनच ते काम करणार आहेत.